मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक हृदयस्पर्शी व्हिडिओ व्हायरल होत आहे. असं म्हणतात की जर तुम्ही मेहनत केली तर तुम्हाला यश यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. अशीच एक प्रेरणादायी गोष्ट लोकांचं लक्ष वेधून घेत आहे, ज्याबद्दल जाणून घेतल्यावर तुम्हाला हे कौतुक वाटेल. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, दिल्लीतील एका चहावाल्याची मुलगी अमिता प्रजापतीने सी ए परीक्षेत यश मिळवलेले आहे, जिची गोष्ट प्रत्येकालाच प्रेरणा देत आहे. आर्थिक परिस्थिती चांगली नसतानाही वडिलांनी खूप कष्ट केले आणि आपल्या मुलीच्या शिक्षणात कोणतीही कसर सोडली नाही आणि शेवटी दहा वर्षांनी त्यांच्या मेहनतीला फळ मिळालं आहे. व्हायरल होत असलेल्या या पोस्टरवर युजर्स अमिताचं अभिनंदन करत आहेत, तर दुसरीकडे वडिलांनाही सलाम करत आहेत. आपल्या वडिलांना आपल्या यशाबद्दल सांगताना अमिता आनंदाने रडत असल्याची व्हिडिओमध्ये दिसत आहे. वडील आणि मुलीचा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा video social media platform LinkedIn वर शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये मुलगी आपल्या वडिलांना मिठी मारताना दिसत आहे. व्हिडिओसोबत एक खूप मोठी पोस्टही शेअर करण्यात आली आहे. लोक म्हणायचे की तुम्ही चहा विकून मुलीला शिकवू शकत नाही, पैसे वाचवा आणि घर बांधा. तरुण मुलीसोबत फुटपाथवर किती दिवस राहणार? एक दिवस ती निघून जाईल आणि तुमच्याकडे काही शिल्लक राहणार नाही. होय, मी झोपडपट्टीत राहते, पण मला लाज नाही. मी आज जे काही आहे ते माझ्या वडिलांमुळे आहे. त्यांचा माझ्यावर नेहमीच विश्वास होता आणि एक दिवस मी त्यांना सोडून जाईल असे कधीच वाटले नव्हते. उलट त्यांनी आपल्या मुलीच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित केलं असे या पोस्टमध्ये लिहिलं आहे आणि ही पोस्ट सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत.